नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे Nirogi Ayush या हेल्थ आणि फिटनेस चॅनेलवर. आज आपण जाणून घेणार आहोत फक्त 10 मिनिटात पोटाची चरबी कमी करण्यासाठी उपयुक्त योगासने. पोटावरची चरबी कमी करणे अनेकांसाठी मोठं आव्हान असतं, पण काळजी करू नका. दररोज फक्त 10 मिनिटे योग्य योगासने केल्यास तुम्हाला उत्तम परिणाम दिसतील. ही योगासने तुम्ही घरच्या घरी कोणत्याही साधनांशिवाय करू शकता. सुरुवातीला हलका वॉर्म अप करूया. दोन्ही हात वर करून खोल श्वास घ्या, नंतर हळूवार सोडा. पाठीचा कणा सरळ ठेवा, मान व खांदे रिलॅक्स ठेवा. 1. ताडासन. पायात थोडं अंतर ठेवून सरळ उभे राहा. हात वर उचला, तळवे एकमेकांना भिडवा. श्वास घेत पायांच्या बोटांवर उभे राहा आणि शरीर शक्य तितके ताणा. 15 ते 30 सेकंद थांबा. वॉर्मअपसाठी हे आसन उत्तम आहे. यामुळे पोश्चर सुधारते, पोट आत खेचले जाते आणि स्नायूंमध्ये लवचिकता वाढते. 2. भुजंगासन. जमिनीवर पोटावर झोपा. दोन्ही हात खांद्याखाली ठेवा. श्वास घेत वरचा भाग वर उचला, मान सरळ ठेवा. या पोजमध्ये 20 ते 30 सेकंद थांबा. हे आसन पोटातील अतिरिक्त चरबी कमी करण्यास मदत करते. 3. नौकासन. पाठीवर झोपा. दोन्ही पाय आणि हात सरळ हवेत उचला. शरीर नौका सारखे दिसेल. या पोजमध्ये 20 सेकंद थांबा. हे आसन पोट आणि कोअर स्नायूंना मजबूत करते. 4. धनुरासन. पोटावर झोपा. गुडघे वाका आणि टाचा हातांनी पकडा. छाती आणि पायवर उचला. यामुळे पोट घट्ट होते आणि पचन सुधारते. 5. पवनमुक्तासन. पाठीवर झोपा. गुडघे पोटाकडे ओढा आणि हातांनी पकडा. श्वास हळूवार सोडा. गॅस्ट्रिक त्रास कमी होतो आणि पोट आत खेचले जाते. 6. अर्ध हलासन. पाठीवर झोपा. दोन्ही पाय हळूहळू 90 अंशात उचला. पोटावर ताण जाणवेल. लोअर बेली फॅट कमी करण्यासाठी हे खूप उपयोगी आहे.
7. उत्तान पादासन. पाठीवर झोपा. श्वास घेत दोन्ही पाय सरळ वर उचला. काही सेकंद थांबा. पोटाचा खालचा भाग टोन होतो. 8. चक्रासन. पाठीवर झोपा. हात डोक्याच्या बाजूला ठेवा आणि गुडघे वाकवा. श्वास घेत संपूर्ण शरीर वर उचला, चक्रासारखा आकार येईल. 15 ते 20 सेकंद या स्थितीत थांबा. हे आसन कंबर, पोट आणि मांडी घट करते. चरबी कमी करण्यास खूप मदत होते. 9. फलकासन. पुशपसारखी स्थिती घ्या. शरीर डोक्यापासून पायापर्यंत सरळ ठेवा. 20 ते 30 सेकंद थांबा. पोट घट करण्यासाठी सर्वात प्रभावी आसन. 10. शवासन. पाठीवर सरळ झोपा. हात पाय हलके सोडून द्या. डोळे मिटून श्वासावर लक्ष केंद्रित करा. 2 ते 3 मिनिटे पूर्ण शरीर रिलॅक्स करा. शरीरातील ताण कमी होतो, मन शांत होते. हा वर्कआउट रोज करा आणि फरक नक्की जाणवेल. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमचा फिटनेस प्रवास आत्ताच सुरू करा. हे सर्व योगासने सामान्य आरोग्यासाठी आहेत. आपल्याला कंबरदुखी, स्लीप डिस्क, हार्ट प्रॉब्लेम किंवा इतर कोणताही गंभीर त्रास असेल तर डॉक्टर किंवा योगतज्ज्ञांचा सल्ला घेऊनच योगासन सुरू करा. सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.